दुपारी एक वाजता.
तुला म्हणलो ना, हे Marathi bigg Boss या वेळचा टी आर पी तुला तव्वान बघ किती अंगुल गोली का धोका मस्त चालू आहे.
धोका
दिवसा हे bigg Boss वगैरे बघत जाऊ आणि आपला जो काही ग्रुप डिस्कशन असतं, अभ्यास असतं, ते नेहमीप्रमाणे रात्री पायऱ्यांवरती करत जाऊ नाही का.
हम्म. हो चालेल. हो हो चालेल.
रात्रीच्या शांततेत कसं केलेला अभ्यास लक्षात राहतो ग, आहे का नाही?
हो.
आता जेवायची वेळ झाली, मला लागली भूक. हा, खूप दिवस झाले यार नॉनव्हेज खाल्लं नाही.
नाही, जेवण नको.
नॉनव्हेज खाऊयात ना.
माझी ही येणार आहे, माझी आत्याची मुलगी येणार आहे, तर मला तिच्याकडे जायचं आहे.
मग आता नॉनव्हेज खायचं काय? नॉनव्हेज खाऊयात, चल ना.
नाही, मी व्रत पकडलेला आहे. जोपर्यंत तुला पोस्ट निघत नाही तोपर्यंत मी नॉनव्हेज खाणार नाही.
काय सांगतेस?
हो, मी तुला आजपर्यंत म्हणलं नाही, पण सांगते. हो.
अगं पण तुला इतकं नॉनव्हेज तुला आवडतं तरी सुद्धा तू माझ्यासाठी व्रत पकडलास नॉनव्हेज नाही खाणार म्हणून.
हो. नाही, नाही खाणार.
अरे यार, किती म्हणजे निस्वार्थी प्रेम आहे का तुझं. म्हणजे माझ्यासाठी तुला इतकं आवडत असून सुद्धा तू त्याग करतेस यार. खरंच यार साक्षी, ग्रेट आहेस यार तू, ग्रेट आहेस खरंच.
पण मी निघू का? जाते मी, ते माझ्या आत्याची मुलगी येणार आहे तर मी जाते.
बरं, आत्याची मुलगी येणार आहे, चल मी पण येतो, आपण जाऊयात.
नाही नाही, नको, तू नको. तू काय करशील तिथून?
का बरं?
नको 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 नको.
येतो ना सोबत विनंतीची, चल.
उगाच त्या आत्याची मुलगी तुझ्यावरती लाईन मारायची नको. तुला तर माहिती आहे मी किती पॉझिटिव्ह आहे.
अरे यार, तू प्रत्येक वेळी असं बोलतेस ना यार, कसं तरीच होतं मला.
हो, नको. मी जाऊन येते, मग भेटूयात आपण नंतर.
चालेल चालेल चालेल, जा.
हं?
मी पण अभ्यासिकेत बसतो जाऊन, लवकर ये पण.
चालेल. हो चालेल. हो हो.
आतेभावाला भेटायला आली साक्षी.
हाय दीपक.
काय साक्षी, इतका वेळ असतो का?
अरे हो ना, मी बसने आले, तुझ्यासारखी गाडी नाही ना माझ्याकडे.
मला म्हणले असतीस, मी आलो असतो लायब्ररी खाली.
ठीक आहे ना, आता आले ना मी.
अगं हे काय, गावाकडे तर तू पूर्ण पंजाबीमध्ये असतेस, आज काय?
अरे मला ना असं नाही आवडत रे, मला कसं असं फ्री आवडतं रे. म्हणजे असं कसं एकदम मोकळं मोकळं असं फ्लाइंग बर्ड सारखं मला ओपन माइंड लागतं राहायला. आणि मी असं टिपिकल मुलीसारखं नाही राहू शकत. तुला माहिती ना दीपक, you know ना, तुला माहितीच तर आहे.
पण या ड्रेसवर ओढणीचं कारण?
अरे मी शहरात आले म्हणून गावाकडची संस्कृती नाही सोडू शकत. गावाकडचंही संस्कृती हवी आणि शहरातला मोकळेपणाही हवा आहे, दोन्ही बॅलन्स झालं पाहिजे. म्हणजे कसं जरा बरं वाटतं ना. आत्याला सुद्धा माहित आहे ना, आत्याला सुद्धा मीच सून हवी, समजलं? आणि हो, तू पुण्यामध्ये कसं काय आलास अचानक? मला भेटायला वगैरे आलास की काय?
नाही रे, ऑफिसवाल्यांनी ट्रेनिंगसाठी पाठवलं आहे, सात दिवस आता इकडेच आहे पुण्यात.
आता काय बाबा, सरकारी नोकरी मज्जा, गाडी वगैरे घेतली, सरकारी नोकरीवाल्याचं खूपच मस्त आहे. हा. हम्म.
बरं ते जाऊ दे, मला लागली भूक आता. म- मस्त नॉनव्हेज खायचं आहे, कुठं जायचं सांगतो आता.
चल मी नेते तुला जेवण करायला, चल मस्त छान.
हं, गाडी घ्यायची का? चल बस गाडीत.
नाही गाडी नको, इथे खूप पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, गाडी नको, पायी चल. हे बघ दीपक, तुला नॉनव्हेज खायचं होतं ना, हॉटेल अस्सल मराठवाडा, इथे इतकं खूप छान नॉनव्हेज भेटतं ना, इथेच खाते मी.
हो.
चल.
अशा गोष्टी बघण्यापेक्षा चार पुस्तक लक्षात ठेवले असतीस तर आतापर्यंत पास झाले असतीस तू.
तो ना दीपक, चल नॉनव्हेज खाऊया.
काय बाबा दीपक, सरकारी नोकरी लागल्यापासून खूपच हँडसम झालास. हा,
नोकरी लागल्यापासून म्हणजे अगोदर नव्हतो का मी काय हँडसम?
तसं नाही रे, तू तेव्हाही हँडसम होतास आणि आताही आहेस, पण आता जरा थोडा जास्तच दिसायला लागलास.
अरे नोकरी आल्यावर तेवढं तर होतच ना.
तुला माहिती आहे का, आम्ही मामाच्या सगळ्या पोरी तुझ्यावर लाईन मारायचो, पण तू तेव्हाही भाव नाही दिलास आणि आता तर कशाला देशील?
ते काय आपल्याला पटत नाही. माझा फोकस फक्त अभ्यासावरती होता.
लग्नाचा काही विचार आहे का नाही? हम्म? जरा इकडे लक्ष असू दे, मी पण बिना लग्नाची अजून, समजलं का? हम्म.
आता तू पण अभ्यास करतच आहेस ना, तू पण डेप्टी कलेक्टरची पोस्ट काढशीलच की.
नाही रे दीपक, होईल तेव्हा होईल, पण आता तू तर आहेसच ना, तू करशील ना माझ्यासोबत लग्न?
लग्नाचं काय ते पाहू नंतर, आता भूक लागली आहे, लवकर सांग त्याला काय ते.
ए घे ना पटकन चिकन थाळी, इतका वेळ लागतो का? मला खूप भूक लागली. बरं द्या पटकन. चिकन फ्राय, चिकन उकड, रस्सा, सूप, इंद्रायणी राईस आणि वरतून तुपाची धार. मी ना तर आता बघ आता कसं खाते. दीपक ना, माझी फार इच्छा होती तुझ्यासोबत चहा करावा, नाश्ता करावा, लायब्ररीत तुझ्यासोबत अभ्यास करावा, तुझ्यासोबत असं चिकन थाळी खावं, माझी फार इच्छा होती बघ. पण आता काय तू पोस्ट काढलेस, आता मला एक
साक्षीला चिकन खाताना बघून.
आत्याची मुलगी येणार होती ना, कुठे आत्याची मुलगी?
आत्याचा मुलगा मुलगा बोलले तुला, मुलगा बोललो होतो,
मुलगी म्हणली होती की ग तू? काय साक्षी खोटं बोलायली तू? अगं मुलगी म्हणली होती की तू आत्याची.
मुलगा म्हटलं होतं जेवण मी, आत्याचा मुलगा येणार आहे, तू ऐकलं नसशील.
आणि हे काय चिकन?
हो
मला काय म्हणली होती तू की तुझ्यासाठी व्रत धरते मी, नॉनव्हेज खाणार नाही. हे काय फडकन खाणाली का?
अरे मला खायचंच नव्हतं, दीपक आला आणि दीपक बोलला आपण खाऊयात म्हणून. असंही मी यानंतर एक महिना नाही खाणार परत.
पण आता खायली तू. मी तुला म्हणलो होतं माझ्यासोबत खाय चिकन, तर तू म्हणली नाही खात.
अगं साक्षी, कोण आहे हा?
हा माझा मानलेला भाऊ आहे.
भाऊ
अरे तो माझा आत्याचा मुलगा आहे, त्याला जर समजलं तर तो घरी सांगेल ना.
पण भाऊ हो हो भाऊ ताप झाला बाबा भाऊ म्हणून.
चल ये चिकन थाळी. बिल पण तोच देणार, बिल पण तोच देणार आहे.
हा खरं?
पोस्ट निघली तुझी. हा चिकन थाळी.
अच्छा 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 अच्छा, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
हा
बसू कमी चिकन आहे म्हणून
बस, हो बस. ए शुभम, एक चिकन थाळी घे.
फक्त नॉनव्हेज म्हणून तुला माफ केलं बरं साक्षी. आता याच रश्श्यामध्ये बुडून हाणलं असतं तुला. आता ते तो भाऊ आहे म्हणून मी काही बोललो ना, नाही तर हे काही मला पटलेलं नाही अजिबात.
बस रे, खा ना, बघ ना अशी छान थाळी ना.
हम्म. काय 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 काय
हे बघ, तूप पण आहे यामध्ये.
हम्म तू सांगायला मला केसाला तूप लावावं लागतं काय ते?
तुला आवडतं ना? तुला आवड तुला आवडतं ना? मी खाऊ घालू का?
हम्म, खाऊ त्याच्यासमोर नको, बरं वाटत नाही ते.